Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Dada. Happy birthday to you.
A. Hello guys, तर स्वागत आहे तुमचं आपला पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे हर्षलचा वाढदिवस आणि हर्षल गेलाय कॉलेजला, म्हणून आज ब्लॉगिंग स्टार्ट केली आहे. तर तुम्ही सगळे कसे आहात? मजेत असाल?
नाही.
नाही, मजेत राहा. आयुष्य आपल्याला एकदाच भेटतं, एन्जॉय करायचा प्रत्येक क्षण. तसं आम्ही करतो एन्जॉय. <clears throat> सर्दी खोकला चालू आहे जाम, रात्रभर झोप नाही 2 वाजेपर्यंत. खोकल्याने एकदम त्रास दिलाय. चला, हर्षलला आता 18 गिफ्ट घ्यायचे आहेत, तेच घ्यायला चाललोय. आमचं सगळं टाईमवरती असतं, काय कोणाला टाईमच नाही, म्हणून आता चाललोय आता. चला निघूया. आणि हो, हर्षललाही विश करा कमेंटद्वारे, मी त्याला दाखवेन, त्यालाही दिसेल तसं पण. <clears throat> आणि काय बोलायचं होतं विसरलो. चला, आता लक्षात राहत नाही माझ्या. चला, आम्ही चाललो बाजारात. येते तू? येते का? हा, येते येते. चला बाजारात. येते का? हा, येते येते. चला चला चला. तुला काय पाहिजे प्रिशा? तुला काय पाहिजे? काय बा वरती काय काय बा? बा, काय काय पाहिजे? पाहिजे का? हा? काय पाहिजे? नोटबुक आहे, नोटबुक. चला, आलोय तशी केकची पण ऑर्डर देऊया. हा? हा, जाताना घेऊ का? दोन वस्तू घेऊन झालेल्या आहेत, आता अजून दोन वस्तू घ्यायच्या आहेत. प्रिशा पण आली सोबत. तुम्ही काय खाल्लं की नाही?
खाल्लं.
काय बघते?
नाही, हे बरी
चला, 10 मिनिटात शॉपिंग झाली आमची. स्वातीबाई चालली आहे पुढे. 10 मिनिटात शॉपिंग झाली आमची. प्रेशाबाई पण दमली ना? ताण लागली ना तुला? नन्ना नन्ना पाहिजे ना? हा, चला घरी जाऊया, झोपूया आता. 4 वाजता दुकान लावायचं बरं. या पैशाची माऊ, पैशाची माऊ आराम करते ना. पिचाची माऊ आहे, पिचाची माऊ. हात लाव, हात लाव, हात लाव. ते दुधूला दुधू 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 दूध देते का तुला? खाऊ खाऊ बिस्किट आहे ना, बिस्किट.
कशी ओरडते, कशी ती, कशी?
माऊ कशी ओरडते?
दाखव ना कशी ओरडते.
माऊ कशी ओरडते?
नाही, येतच नाही जरा.
चला, आता झालं उन्हातून. प्रिशा, प्रिशा नखरावा तिचा. हे खाते ना? अय, मोसमी नाही खात? मोसमी खाते की नाही? या लवकर मोसमी खायला.
काय
दीदी पण आली शाळेतून आता. दादाचा वाढदिवस आहे आज. गिफ्ट काय घेणार तू? अय बबली, अय, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे दादाचा.
इथे.
बघू, गोड आहे, गोड आहे का? कसं आहे? डोकर आहे, नुसते धावतंय. चला, बड्डे बॉयची मम्मीने घेतले पॅकिंग करायला सगळ्या वस्तू. त्याच्या तू मदत करते मम्मीला? हा हा, हिला गाणं पाहिजे झगडेवाला. थांब, लावतो, कॉपीराईट येईल ना तर. लावतोय मी, लावतोय. माझ्याकडे रिमोट आहे बघ, रिमोट माझ्या कॉपीराईट येईल व्हिडिओला म्हणून नाही लावला गाणं. थांब, लावतो. हा, लावतो, थांब. चला, गिफ्ट पॅक करून झालेलं आहे. हर्षल आता येईलच कॉलेजवरून. कुठे दादरला गेलाय ना? सिद्धिविनायक मंदिरला गेलाय पाया पडायला बाप्पाच्या. आणि आम्ही आता थोडा आता आराम करतोय. 4 वाजता दुकान लावायचंय, 2 वाजायला आले. जा, ठेवून ये जा चंपे.
A few minutes later.
पण जरा झोप काढली, नंतर दुकान लावलंय आणि आता जस्ट आलोय घरी. आणि काय दुकान काय लावून देतच नाहीत. BMCचा सगळा लपडा चालू आहे. आणि सासूबाई पण आलेले दुपारी, दाखवतो तुम्हाला.
मम्मीची काय?
चला, आमच्या सासूबाई आलेल्या आहेत दुपारी.
आता मोदक झालं.
गरमीन मरतान मोदक करायला आलेले आहेत आज. काय संकष्टी आहे ना आज, संकष्टीचा बड्डे आलाय आज.
भाजी कसली केली? पनीरची भाजी केलेली आहे. हे काय?
भेंड्याची.
भेंड्याची भाजी. इथं मोदक चालू आहेत.
इथे डाळचे.
चला हर्षलला कपडे घेऊन येतो. अजून काहीच तयारी नाही. BMC दुकान लावून देत नाही तिकडं.
सकाळ दुपारी आले.
चला हर्षल पण दुपारी आला कॉलेजवरून, आता त्याला कपडे घ्यायला चालले. चला जाऊया. नंदा लावला?
हा लावला.
चला काय कपडे घेऊन झालेले आहेत, जाऊया घरी. अजून बड्डेची पण तयारी चालू करायची आहे.
डेकोरेशन.
डेकोरेशन बाकी अजून. पाहुणे तर कोण अजून आलेच नाही कोण. चला आपले आप्पा पण आलेले आहेत. चला तुला birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear brother, happy birthday to you.
अरे तिकडे कर.
काय बोलली प्रथा बोलली की हर्षल बोलली?
काय माहिती.
काय बोललीस तू? हॅपी बर्थडे काय प्रथा काय?
प्रथा.
दादा बोललो.
दादा.
दादा कशी बोलेल?
दादा बोलले. आप्पा
अरे मला नाही सांगितलं तुमच्या बरोबर येतात का?
नाही लेट होत
हे आवाज कमी कर हर्षल.
नको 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 घेऊ.
नको.
अरे नको रडू नको आता रडू नको. शांत राहायची. Happy birthday to you, happy birthday happy birthday dear.
एक फोन किती करत होता तुम्हाला? फोनच नाही आला तुमचा, आवाज येत नव्हता त्यावेळी.
आप्पा मम्मीला इंग्लिश फोन घेतला, मराठी नाही घेतला.
अहो तो अचानक कुणी?
तुम्ही
ह्यांनी कुठे घेतला? दादा आपला.
मला आप्पाने घेतला काय? बोला आप्पाने फोन घेतला, आप्पाने फोन घेतला.
दादा घे, दादा घे, दादा घे. ती नाव नाही माझं सांगत, ते सांगितलं माझं नाव.
हा, काय?
हो, आजच तर घेतलाय, सांगितलं मी त्यांना. आप्पाही फोन घेतला, मगाशीच सांगितलं ना हो तुम्हाला तिथे. पण ते
रचनाला श्रेयशनी घेतला, मजा आहे. हर्षलला लॅपटॉप दिला श्रेयशनी.
मग काय. ओ ही बघा, ही बघा रडते बघा.
काय झालं बाबू?
पिक्चर रडत नाही.
मी तुझी माऊ ना बाबू. बाबू मी माऊ ना
ते नवीन माणसं दिसले की तशीच.
नाही बाबा, माऊ बिऊ काय नाही.
बाई.
मी आत्ताच आलोय, 2 वाजता आल्यापासून मी बसलोय तिकडे, ती आत्ता आलोय. बोल जाते बाबा मी, गरम होते मला. कोण आलं आता?
कोण नाही आलं.
अगं या आता बसनी येतात का रिक्षाने काय याच्यात येते का माहिती?
अरे सानूसा येणार होते. नाही रिक्षात त्यांना अर्धा तास रिक्षाच भेटली नाही.
हा
चला आता आपला टाइम झालेला आहे दुकानावरती जायला. आपण चाललोय आता, 8, 8:15 झालेले आहेत. भावाला पण सोडायचंय. म्युन्सिपाल्टी पण जाम त्रास दिले, दोन दोन गाड्या आलेल्या आहेत.
घरी सोडलो मग आता इथे
सांग इकडे तुला काम आहे.
केक आणलाय.
Happy birthday to
कसली एक्झाम आहे?
तू इकडे ना, तुझा पण फोटो आवाज.
फेल झाले. नंतर जा.
चष्मा कधी टाकला?
बघू आका आ संपला. मग काय मम्मी बोलते नाही खा. हाय जीव हाय जीव.
पार्टी एवढं पार्टी.
असं करतो मी.
मला पण घ्या.
अरे तू लाव ना, तू लावला दिले तर तू टाइमपास करतोस. ते बघ, हाताने अरे ते चॉकलेट आणि चिटकला जाते ते सगळं.
आता दोनच तीनच राहिले, तीन चार राहिले.
ए तनिषा, आई मम्मी नाही आली.
ते बघ, आता चॉकलेट लिहिला भरवलंय तो.
आम्ही झोप, आपण झोपू कसं? बघा, एका कांडीमध्ये एवढे.
एवढं कवर करते एवढं कवर.
उभी बघ.
तांदळाची टाकी ठेवली आतमध्ये.
जाऊ चल, नाही मग आपल्या टेबला नको आपला.
हे हे बघ, हे बघ.
इकडे बघ बघ.
सोफा उधर गया.
इथे इथे नाचणार तुम्हाला.
किती आहेत ते
एक फेल नहीं हुआ है.
व्हिडिओ काढ, बाबूनी फोटो काढ. हे आमचा नाही व्हिडिओ काढला काय? आमचा नाही.
ले.
मनी ओरडते बघ. आणि मम्मी आणि जेवायला बसते.
हेलिकॉप्टर ऐसे दिख रहा था.
पुढे काय चेंबवली तिला.
नको चूतिया इधर.
कल सब यूट्यूब पर जाएगा. आवाज करते ये आवाज है.
हा कल. ए ए
हे जरा आवाज कमी करा. ए थांब जरा.
नाही बाबा, इकडे
ए ए ए, काय
तुम्ही काय हल्लात बरोबर होता.
हे बघ, हे बघ, इकडे बघ.
हे भोक्या थांब ना.
अगर कौन नहीं है तो मैं खड़ा रहूंगा ना.
ए ए
मला घे.
पीछे कौन है?
हे
तिच्या मागं, मागं मागं
अर्धा पाठवू.
ए मैंने इतना छोटू.
फोटो काढा. तिच्या मागे ना.
चिरी चिप.
कोण येते? मम्मी ये फक्त इथे उभे राहा पटापट.
ते एकच लावा, मग जास्त नका लावू.
हा, टीका लावला ना.
फक्त ऍक्शन ऍक्शन कर.
ते बघ मम्मी पुढे पुढे त्या साईडला, त्या साईडला साडी
आता आय पुढे हो, जरा पुढे हो.
ऍक्शन पण आजी पण थोड़ा इतना बड़ा पूरा नहीं
सांभाळा. हे तू खाली बघ जरा. ते बाय बाजू लवकर ते बघ घाबरले. हे फोटो मध्ये आलं.
थांब, नाही अगरबत्ती
इधर टिक्का नाकाजवळ.
हा ओके चला, ओके झालं काय
दादा, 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 टिक्का नाकाला लागला.
किती व्हिडिओ ही जाय ते दोघी.
नाही.
टीका एवढं लावतो.
या दोघींना पाठव.
नाकार पडला का
मम्मीने लावलं.
नाही, माझ्या हाताला लागलं.
टीका लावा फक्त नाव.
ती आले
अरे मेरे चार ही है
चेहरा नाही दिसत ते.
ते जातील लागेल केक कापून.
पाँच नहीं है.
हे घे.
18 मिनिट.
हो.
18 पेढे, एक पेढा खा, 18 वेळा चावानी खा, हे झाले 18 पेढे.
डायबिटीस.
एकदाशी 18 पेढे तोंडात भरवतो.
बघ आता खाशील का बोल.
खाशील का बोल.
18 पदार्थ.
आम्हाला आम्ही भरवतो. काय
तो जो आला हे टीका नको लाव, तसं ऍक्शन कर फक्त.
किती आगाऊ.
Action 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 reply. या काय काय ए उचल ग.
ए प्रांजल आधीच जायचं ना. प्रांजल लवकर जा.
तिला फोटो काढायचा.
अच्छा, लवकर जा, खालून जा, खालून जा, आणि खालून जा.
थोडीशी दे.
नाही मिठाई लावायची.
थोडंसं दे.
नुसते ऍक्शन करते पाच जणी पूजायचं ऍक्शन.
प्रांजलच्या हातात दे.
ए अर्ध्या साईड.
प्रांजल भरव पेढा.
पेढा.
बस.
रेडी.
हे दिवा लावतो.
किती 18 दिवस भेटले?
स्वतः बाजूला हो.
केक कुठं, तू कुठं, कसा व्हायचा? खाली बसून कापायला लागेल.
खाऊ नका.
हे इकडे हात लावा.
ए परी तू या साईडला ये, माझ्याकडे या साईडला.
वहिनी हो पुढे.
आराध्या तू माझ्या या साईडला ये. हा. आराध्या अशी हो.
हे तिला तर घेते.
ओवाळ ओवाळ.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19. 1, 2, 3, 4, 5,
बस काय 18.
क्या रे
अरे उभं ती पडेल तिला
हे ताई उलटी बस तिकडे बघ. ठीक आहे.
Okay
ready.
Next. Yes. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Dada. Happy birthday to you. May God bless you. May God bless
एवढे 18 बर्थडे झाले तर बरं झाला.
स्पार्क पेटवलंच नाही.
दिवावर घ्या आता.
आराध्या बांधलो.
हो बाबा.
परत होऊ दे.
अरे बाय बाय परत परत परत.
ए.
प्रज्वल, तू एका
कोण प्रमुख पाहुणे कोण आले?
बघा आले, प्रमुख पाहुणे आले आणि बोलवले.
शाल शाल बिल घ्या.
हा चला, प्रमुख पाहुणे आले, बाहेर लांबून आले जा.
बाबू बाबू बाबू
बघू थांबा, येतील आधी येणार आता.
जरा प्रमुख पाहुणे येतात.
कधी आवाज?
प्रमुख पाहुणे लवकर या असे येतात.
कुठं काढू दे.
दरवाजा का बंद करतो?
एक केक इथेच का पण इथं हातावर दे. हा मग खातील असे लोक.
आता आता
तेवढे.
प्रमुख पाहुणे आले.
ओ my God.
एक, दोन, तीन.
आणि कोड काय मिनिटाचा कोड काय? मिनिटाचा कोड काय?
कुठची अलिबागची आलीस का वसईची आलीस?
चॉकलेट घेऊन ये चला.
हा.
अगं थांब अशी
ए विश्व, हे बघ केक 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 केक.
ही चालू पाणी. ती जेवली ती आता केक तिला घरी पोचेल तिच्या.
हे कोण आहे? चल चल.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी.
सानू येते, सानू येते.
माचो बड़े आराम से.
<laughs> दादाशी.
तू एक फोटो काढ.
ठीक आहे.
चला, आम्ही बघा आता, अडकली बघा.
हे काय? हे बघ माझं ब्रँड.
पुस्तक आहे. ओ या, फुल पडाय.
हे आता दुसरं खोल, चल लवकर लवकर खोल.
नाटकं बघितले का?
ई! ते पण आहे. ए आराध्या, आराध्या, फोन हलवू नको. मला दे.
पॉज कर ना, पॉज कर.
लवकर खोल, लवकर खोल, लवकर खोल.
ओ my God.
काय आहे? सॉक्स. दादा, तुला बनियन देते. शी, काय माहिती कोण बनियन देते त्याला.
मला काय माहिती नाव.
नाव द्यायला पाहिजे. शी, आराध्या का? ए.
Towel, towel.
Towel आहे.
प्लास्टिक.
काय काय काय? खोल ना पूर्ण. काय प्रॉब्लेम आहे का? दाखव ना. अच्छा, अजून हे पण आहे ना मध्ये? दाखव मग.
नाव पडून शर्ट.
चला, बर्थडे सेलिब्रेशन झालेलं, आता जेवायला बसा. आणि हर्षलने आले 18 लोणी, 18 वाढदिवस. दाद्या, बसतो का?
कशी बसणार बाबू तिथे? तू कशी बसणार? तर इकडे आमचे गाई जेवायला बसलेत 18 वेला.
18 घंटे.
18 घंटे खाने बैठे, अभी तक नहीं उठे. अरे जल्दी खाओ. आराध्या, यहाँ पे देखो, तुम फेमस हो रहे हो.
फर्निचर है.